नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूजपुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
आता या ठिकाणी rahushethjawalekar आपलं ऋण या ठिकाणी व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या मन्याभाईला शेवटची श्रद्धांजली देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मन्याभाईवरती प्रेम करून, आमच्या दोन्ही बंधूंवरती प्रेम करून आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. हे आपलं ऋण आम्ही दोघं भाऊ आयुष्यभर विसरणार नाही. दादा, आपण प्रत्येक घाटामध्ये गेल्यानंतर जर एखाद्या बैलाची मोडतोड झाली तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नसती, तर मी एक साधारण 25 लाख रुपये किमतीची ॲम्ब्युलन्स मन्याच्या नावाने आपल्या हाताने लवकरच लोक अर्पण करणार आहे. ती विना सेवा विना मोबदला संपूर्ण पुणे जिल्ह्यात जे जे तालुके असतील त्या त्या ठिकाणी त्या त्या यात्रेला जाईल आणि कोणत्याही त्या ॲम्ब्युलन्ससाठी एकही रुपये खर्च होणार नाही याची दक्षता घेईन. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परमेश्वर लवकरच आपल्याला परत एक मन्या नक्की देईल. थांबतो मी.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. महाराज.
11 सेकंद 17 मिली पॉइंट, 11 सेकंद 17 milli point.
याला म्हणतात खेड तालुक्याचा बादशाह बादशाह. मन्याची बारी आपण पाहिली. अरे जुकाट मोडलं जे हिरानं खांदा काढलाय ऐका, जुकाट मोडलं हिरा मोकळा झाला आणि मन्याचा अंग हल्लं. एक सेकंदानं आतूनच पिढवली. हे करणं सोपं आहे का?
वाऱ्याला खुपली आनंद झुळूक विझला तेजाचा दिवा, असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा.
फेडली पण एकच पारणं फेडायचं राहिलं. मी सांगू माझ्या भावना, मला वाटतं वारिंगे मामाच्या ओम्या संघ जर झुपला असता ना, अरे रेकॉर्ड ब्रेक भारी झाली असती. म्हणून दादा
वादळ होऊन तुझी आठवण दाटून येईल तेव्हा, घरा घरातला उंच थरातला.
आपल्या सर्वांचं दैवत मन्याबाईला अखेरचा निरोप देण्यासाठी आणि जवळेकर परिवाराच्या या दुःखात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येनं सर्व बैलगाडा मालक, सर्व जिल्ह्यातून महाराष्ट्रातून आलेले शौकीन मंडळी, सर्व आजी माजी पदाधिकारी, हरिभक्तीपरायण बाळशीराम महाराज मेंढे यांनी आपल्या प्रवचनातून श्रद्धांजली मन्याला वाहिलेली आहे. खऱ्या अर्थानं मन्याचा शेवटचा क्षण सांगतो. सुनील शेठच्या तांबेंच्या लग्नाच्या दिवशी या ठिकाणी मन्याचा सन्मान करण्याचा योग या ठिकाणी सुरेशभाऊ भोर असतील, अशोकराव खांडेबराड असतील, राहुल शेठ तांबे पाटील असतील, मी असेल, आमचा या ठिकाणी योग आला आणि शेवटचा मन्याच्या कपाळावरचा भंडार आम्ही सर्वांनी आमच्या कपाळाला लावला. रात्री मन्या तुमच्या आमच्यातून गेला. मन्याचं दुःख आपणा सर्वांना आहे, त्याचबरोबर आम्हालाही आहे. आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या काळे परिवाराच्या वतीनं मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तुझ्या दावणीची सारी बैल तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत.
रामकृष्ण हरी.
यापुढे तुझा कासरा कधीच हातात धरता येणार नाही म्हणून संघटनेची पोरं सुद्धा तरसली आहेत. माणिक मामांची जुपणी आणि मोरवे अण्णांची थाप परत तुझ्यावर पडेल का? जवळेकर लांडगे आणि भोगसे अशी ऐतिहासिक जुगलबंदी पुन्हा एकदा घडेल का? एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय, एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय. घरातल्या इवलुशा पोरी तुला पाहण्याचाच हट्ट धरलाय, पण त्याला काय माहित रे त्याचा लाडका manyabhai आता मातीत पुरलाय. महाराष्ट्राचा लाडका देव सप्तहिंदकेसरी मन्या आता फक्त मूर्ती पुरताच उरलाय. अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात, अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात. मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या फकड्याला जवळेकरांचा सप्तहिंदकेसरी मन्या म्हणतात, सप्तहिंदकेसरी मन्या म्हणतात.
आसवानावरून मनाला रसावरून अखेरचा घाव दे जिव्हारी. देव कोंडला उरात, देव कोंडला, देव कोंडला उरात, देव कोंडला.
तुला त्या मन्याबरोबर राहायचं असेल ना?
सावट हे दूर जनमना देऊ भारी, यंदा तरी लेकरांना घडो पंढरीची वारी. कसा भरला सारा गे आता पाव विठ्ठला.
हा सन्मान आदरणीय अशोकआबा लांडगे, राजेंद्रजी टाकळकर सरपंच, मल्हारी शेठ चव्हाण, परमेश्वर दादा चौधरी, भाऊसाहेब सावंतवाडी, संदीपराव पिंगळे, गुलाबराव वाळुंज, रोहित खरगे, महेंद्र पलुसकर बिल्डर, विकास महाराज वाळवे, आनंदरावजी वरपे आणि संदीपरावजी भोगशे.
हे ना काही हो कशा पायी करपला जन्म सारा, वावटळ जिंदगीची कुठ दिसना निवारा.
दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूजपुणे.